अहिर शिंपी पंचच्या वतीने समाजातील 115 गुणवंत विद्यार्थ्यांचा शालेय साहित्य देऊन गौरव करण्यात आला आहे. तसेच सांस्कृतिक व क्रीडा क्षेत्रात विशेष कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांचा देखील सन्मान करण्यात आला आहे. यावेळी समाजातील मान्यवरांनी विद्यार्थ्यांना सखोल असं मार्गदर्शन केले आहे. गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आल्याने विद्यार्थ्यांनी देखील समाधान व्यक्त केलं आहे. याप्रसंगी अखिल भारतीय शिंपी समाजाचे माजी अध्यक्ष नरेंद्र भामरे, विजय जगताप, विद्यमान अध्यक्ष रमेश शिरसाट, अखिल भारतीय महिला आघाडी अध्यक्षा सुषमा सावळे, धुळे शहर महिला आघाडी अध्यक्ष ज्योती जाधव, युवक मंडळ अध्यक्ष कौस्तुभ सोनवणे, धर्मेंद्र संन्यासी, जानकीराम सोनवणे, गुणेश चंद्र सोनवणे यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अहिर शिंपी पंच संस्था 1959पासून याची स्थापना झाली आहे. 59पासून तर 2025पर्यंत त्याचे विविध उपक्रम दरवर्षी राबवत असतो. त्याच्यातला यावर्षी अध्यक्ष श्री रमेश भाऊ शिरसाट यांनी बक्षीस वितरण आणि 59पासून तर आजपर्यंत झालेल्या अध्यक्षांचा सन्मान हा उपक्रम यावर्षी घेतला होता. यात अध्यक्षांचा सन्मान केला गेला आणि इयत्ता पहिलीपासून तर 12वीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना बक्षीस, स्मृतिचिन्ह देण्यात आले. पूर्ण धुळे शहरातून समाजातून पहिला, दुसरा, तिसरा असे विद्यार्थ्यां काढून त्यांना स्मृतिचिन्ह दिले आणि जे विद्यार्थी होते खेळामध्ये ज्यांना गोल्ड मेडल मिळाले, अशा विद्यार्थ्यांना स्मृतिचिन्ह व त्यांचा सत्कार आणि गौरव करण्यात आला.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.